सोलापूर जिल्हा परिषदेपासून विजापूर वेसकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर ड्रेनेज चोकअपमुळे घाण पाण्यानं हैदोस माजवला असून नागरिक त्रस्त झाले आहेत.
सोलापूर जिल्हा परिषदेपासून विजापूर वेसकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर असलेल्या हवाई चौक परिसरात ड्रेनेज लाईन वारंवार चोकअप होत असल्यानं सध्या संपूर्ण रस्ता घाण पाण्यानं भरला असून नागरिक, व्यापारी आणि वाहनधारक यांचे हाल सुरू आहेत. दुर्गंधीमुळं आरोग्य धोक्यात आलं असून डेंग्यू, मलेरिया, टायफॉईडसारख्या रोगांचा धोका वाढत आहे. महानगरपालिकेच्या संबंधित झोन अधिकाऱ्यांचं या समस्येकडं सातत्यानं होत असलेलं दुर्लक्ष हेच यामागचं प्रमुख कारण असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्ते रियाजभाई नाईकवाडी, गफूर पठाण, इम्तियाज शेख, जावेद शेख, मेहबूब बागवान यांनी महापालिका आयुक्तांकडे तात्काळ हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे. घाण पाणी थेट घरासमोर आणि दुकानदारांच्या दारात येत आहे. ही केवळ अस्वच्छतेची नव्हे तर आरोग्याशी संबंधित गंभीर समस्या आहे. महापालिका वेळेवर उपाययोजना करत नसल्यानं ही परिस्थिती दिवसेंदिवस गंभीर बनत आहे. एखाद्याच्या जीवाशी खेळण्याचं काम होत आहे, असं या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तक्रारी करूनही वेळेवर उपाययोजना न होणं, अधिकारी वर्गाचं दुर्लक्ष आणि जबाबदारीपासून पळ काढण्याची प्रवृत्ती यामुळं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. संबंधित विभागानं या समस्येकडं गांभीर्यानं पाहून त्वरित ड्रेनेज लाईनची सफाई करून रस्त्यावर साचलेलं पाणी दूर करावं आणि भविष्यात अशी वेळ पुन्हा येऊ नये यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी जोरदार मागणी होत आहे.
ते अनेक एक महिन्यापासून अनेक वेळा आयुक्तला सांगून सुद्धा, कॉर्पोरेशनमध्ये अनेक वेळा तक्रार करून सुद्धा आपण या ठिकाणी गटरीचं काम होत नाही. या ठिकाणी एक महिन्यापासून ह्या गटर भरलेली, अनेक वेळा काम करून कामगार लोक येते, पण ह्यावेळी काय व्यवस्थित काम होत नाही. तर सर्व नागरिकाची तक्रार आहे. तर ह्या लोक जर या 2-3 दिवसात या ठिकाणी व्यवस्थित काम नाही केले तर आम्ही सर्व बिल्डिंगवाले आम्ही धरणे आंदोलन करणार आहे. तर या ठिकाणी आयुक्तांनी दखल घ्यावं. सोलापूरचे नागरिक सर्व नाराजी व्यक्त करत आहे आणि सर्व दुकानदार, अबोली कॉम्प्लेक्स असू दे, सेंटर प्लाझा असू दे किंवा लोका, या ठिकाणी ज्या गटरचं पाणी येणार जाणार माणसाला, मोठी एक मशीद आहे, पुढे गेले तर सिद्धेश्वर तलाव आहे, तर सर्व ठिकाणी सर्व पाणी घाण जात असतं. यांचा विचार व्हावं. आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर जेव्हा दखल घ्यावं. जर दखल घेतले नाही तर आम्ही धरणे.